रहे हैं। आइए सुने मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल उत्तर प्रदेशमध्ये 74 अब्ज 77 कोटी रुपयांच्या 16 राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांची पायाभरणी केली. आभासी स्वरूपात आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उपस्थित होते. प्रस्तावित 505 किलोमीटर लांबीचे रस्ते तयार झाल्यानंतर या प्रकल्पांमुळे राज्यात दळणवळण सुविधा आणि आर्थिक वृद्धीस मदत होणार आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीनंतर भारतीय अर्थव्यवस्था पूर्वीच्या तुलनेत अपेक्षेपेक्षा जास्त दरानं सावरली आहे, असं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी म्हटलंय. तथापि कोविड-19 संसर्ग वाढत असल्यानं आर्थिक मंदीचा धोका कायम असल्याचंही ते म्हणाले. परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला यांनी नेपाळचे परराष्ट्र सचिव भरत पौडियाल यांची भेट घेऊन भारत नेपाळ परस्पर संबंधांच्या विविध बाबींवर चर्चा केली. दोन्ही देशांमधील कोविड साथीचं आव्हान असूनही सहकाराच्या विविध क्षेत्रात झालेल्या प्रगतीबद्दल दोन्ही परराष्ट्र सचिवांनी समाधान व्यक्त केलं. महाराष्ट्र विधान परिषद निवडणूक अंतर्गत नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक 2020 साठी यापूर्वी 320 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली होते. मतदार यादी प्रसिद्ध झाल्यावर मतदारांची वाढलेली संख्या आणि कोरोनाची पार्श्वभूमी पाहता दोन सहाय्यकारी मतदान केंद्रांची वाढ करण्यात आली आहे. यापूर्वी 320 केंद्र होते, आता 322 ठिकाणी मतदान होणार आहे. दरम्यान मतदारांना मतदार यादीतील नाव तसंच मतदान केंद्राची माहिती गुगल सर्च लिंकवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच निवडणूक आयोगाच्या ceomaharashtra.gov.in GT search या संकेतस्थळावर सुद्धा ही माहिती उपलब्ध आहे. नागपूर आकाशवाणीच्या ज्येष्ठ गायिका उषा कमलाकर धारप यांचं काल संध्याकाळी रामदासपेठ इथल्या त्यांच्या राहत्या घरी वार्धक्यामुळे निधन झालं. त्या 86 वर्षांच्या होत्या. त्यांनी आपल्या सुमधुर आवाजानं अनेक वर्ष आकाशवाणीच्या श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं आहे. चित्रपट विभाग आजपासून आपल्या वेबसाईटवर आणि युट्यूब चॅनलवर लोककला आणि चित्रकला यावर आधारित लोकवारसा महोत्सव प्रदर्शित करणार आहे. यासाठी www.filmsdivision.org आणि युट्यूब चॅनलवर याचं प्रसारण होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामना आज सिडनी इथं खेळला जातोय. ऑस्ट्रेलियाच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 33 षटकात एक गडी बाद 194 धावा झाल्या होत्या. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.